दादा, आपलं पूर्ण नाव काय?
राजू तानबाजी तेलहांडे.
राजू तानबाजी तेलांडे. गाव कोणतं आहे आपल्याला?
Hinganghat.
गाव हिंगणघाट. जिल्हा?
वर्धा.
जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर काय आपल्याला?
9511607169.
951160 71 69.
71 69.
बरं राजू भाऊ, हल्ली जे आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
चना.
चना. राजूभाऊच्या शेतामध्ये आलो आपण चना या पिकामध्ये. बरं राजूभाऊ, मला हे सांगा की आपल्या चण्यावरती आधी नेमका त्रास कशाचा होता?
चना म्हणजे लहान होता ना, ब्रँचिंग नव्हती ना, पुरा लहानच चना होता तो वाला.
अच्छा, म्हणजे चण्याची वाढच नव्हती झाली आणि काहीच म्हणजे त्याला ब्रांचिंगवर काहीच नव्हती.
वाढच नव्हती.
बरं राजूभाऊ, आता तर हल्ली आपण पाहत आहोत की आपण जे आता हल्लीमध्ये प्लॉटमध्ये आहोत, इथं तर चांगली ब्रांचिंग बी झाली आता आणि काय म्हणते फांदाडला बी आहे चना, मला तर फुलावर बी आला आहे.
फुलावर आहे.
ठीक आहे, तर मला हे सांगा की याच्यावरती तुम्ही कसल्या प्रकारचं औषध मारलं आणि कोणत्या दुकानदाराने सांगितलं तुम्हाला?
ते आंध्रामधून एक औषध आलं होतं त्यांच्याकडं.
अच्छा.
त्यांनी आपलं साई गणेश कृषी केंद्र त्यांनी मला एका पंपाची औषध दिलेली आहे.
अच्छा.
ते मारली ना, बस एका 5-6 दिवसात रिझल्ट भेटला त्याचा.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही आंध्रातली औषध याच्यावरती फवारणी केलेली आहे आणि हे तुम्हाला दिली Shri Sai Ganesha krushi kendra हिंगणघाटवाल्यांनी.
हां हां.
तर त्यांनी तुम्हाला आंध्रातली औषध दिली आणि तुम्ही ते फवारणी केलं.
हां. हां.
तर फवारणीनंतर तुम्हाला मला हे सांगा की रिझल्ट जे आहे ते कसा का वाटला? म्हणजे
रिझल्ट खूप सुंदर भेटले याच्यावर.
हां,
100% रिझल्ट झाले याच्यावर. ब्रँचिंग केली आणि पूर्ण अंतराचा झाकात आलेला आहे.
म्हणजे एकाच औषधामध्ये चण्याची वाढ बी झाली, फुटवे बी झाले, फ्लॉवरिंग बी आलं आणि फ्लॉवरिंग गळ बी थांबलं.
हां हां.
आता आपण पाहू शकतो की कमीत कमी याच्यामध्ये आपलं की एक जर झाड उपडतो म्हणलं तर कमीत कमी घमीला भरते, बरोबर आहे?
हम्म, हम्म,
एक घमीला म्हणजे पतेला भरते आपल्याला. तर मला आणखी राजूभाई सांगा की याच्यामध्ये अजून काही टाकलं नाही, फक्त एकच औषध दिलं होतं ना त्यांनी?
एकच एकच औषध दिलं होतं त्यांनी.
ठीक आहे. आणि तुम्ही आणखी पराठीवरती पण वापरलं होतं का हे वाला औषध जे तुम्हाला त्यांनी दिलेलं होतं ते?
हो, पराठी. हा, पराठीवर मारलं, त्याच्यावरही खूप सुंदर रिझल्ट आले. ब्रँचिंग, चुरडा वगैरे राहते ना, तो पूर्ण निघाला त्यांचा.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही पराठीवरती पण वापरलं, म्हणजे राजूभाऊनी पराठीवरती पण याचे रिझल्ट घेतलेले आहे. तर पराठीवरती पण यांचं मावा तुडतुडा चिवडा पूर्ण निघाला.
सर्व
त्याच्यानंतर सोबत झाडाची वाढ बी झाली, फुटवे बी झाले आणि पाती पण येत होती, बरोबर आहे.
वाढ पाती पण आली.
तर मला हे सांगा राजूभाऊ की औषध चांगलं आहे की वाईट आहे? काहून तर आता कसं आहे की आपण आता किती शेतकरी काय दुकानात गेल्याच्या नंतर काय दुकानदार त्यांना 3-3 4-4 5-5 प्रकारचं औषध देत असते.
औषध.
तर मला हे सांगा की श्री साई गणेशावाल्यांनी जे तुम्हाला आता आता तुम्ही तर साई गणेशावाल्यापासून तर आता जेव्हा तुम्हाला त्यांनी डेमो वगैरे दिला तर तुम्ही त्यांच्यापासून औषध फवारणी करून पाहिलंच असेल, तर त्यांचे जे औषधं द्यायचं जे हे आहे म्हणजे प्रमाण आणि काय म्हणते त्याला की जसं बाकी दुकानात गेलं तर 5-5 6-6 प्रकारचे औषध देते, तर साई गणेशावाला तुम्हाला कधी असे म्हणजे औषध देते काय दुकानदार तुम्हाला?
हां. नाही नाही, त्यांनी एकच औषध दिलं. एकाच औषधामध्ये पूर्ण
म्हणजे मल्टीपर्पज काम झालं.
मल्टीपर्पज काम झालेलं आहे.
अच्छा अच्छा.
दुसरं औषध कोणतं टाकायचं काम नाही.
अच्छा. आणि आता आपण इथं तर आहे म्हणा, इथं तर आपलं झालं आहे की एका झाडाचं आपल्याला दिसूनच आलं किती काय झालं ते, बरोबर आहे. आता इकडला जो आहे आपला तिकडला, हा इकडला तर चना वाढला नाही ना तुम्हाला?
तिकडं मारलेलंच नाही ना.
अच्छा, तिकडे मारलेलंच नाही. म्हणजे राजू भाऊनी फक्त एक पंपाचं आंध्रातलं औषध श्री साई गणेशा कृषी केंद्रामधून घेतलं आणि फवारून गेलं, त्यांना रिझल्ट सुंदर भेटले. ठीक आहे. तर आता कसं आहे राजू भाऊ की काही शेतकरी इथून आंध्रामध्ये औषध घ्यायला जाते, तर मला हे सांगा की त्यांनी हे औषध साई गणेशामधून घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
हा, हा, हा. नाही, वापरायला पाहिजे. हे सुंदर रिझल्ट आहे याचेवाले. एका औषधमध्ये सगळंच प्रकारचं.
आणि कसल्या प्रकारचं अजून बुरशीनाशक वगैरे दिलं नाही ना याच्यामध्ये?
एकच नाही.
काहीच नाही ना? ठीक.
एकच औषध वापरलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.